भलती.
आरो अँड दामू, काय खायचं?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा क्रेडिटचं कार्ड आहे आप्पाचं.
तर अशा प्रकारे कार्ट्याने व्हिडिओच्या सुरुवातीलाच माझा पचका केला आणि मग डब्बा पिशवीमध्ये टाकून मी निघालो आप्पाचा वडा इथून वडा आणि मिसळ आणायला. तर हे माझं भुकेलेलं तोंड तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मी जाऊन पोहोचलो आप्पा वडेवाले आणि मिसळ हाऊस इथे. ही जी काही मिसळ आहे का नाही, ही चाळीस वर्षापासून मिळते. ह्या वड्याची साईज एवढी का दोन पाव घेतल्याशिवाय तुम्हाला एक वडा संपत नाही. तर हे खुद्द स्वतः आप्पा. आप्पाचं हॉटेल तसं लहान आहे, पण आप्पाचा विषय लय हार्ड आहे, कारण ही मिसळ आणि हा वडा जशी चव मला लहानपणी आठवते ना, ती अजून तशीच आहे. तर मिसळ मग पार्सल घरी घेऊन आलो. आता लिफ्टनी जावं का नाही, मग म्हटलं आता मिसळ खायची, कॅलरीज बर्न झाल्या पाहिजे. जिन्याने वरती आलो, मस्त तर्री ढवाळली, वाटाण्याचा रस्सा आणि त्याच्यावरती तर्रे घेऊन मिसळमध्ये वरती हा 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 आणि मग मस्त वडा पण वाढून घेतला आणि अशा पद्धतीनं कांदा त्याच्यावरती सर्व करून मग मिसळचा घास भरून घेतला आणि मग मिसळ टाकली थेट माझ्या तोंडात. मित्रांनो, रविवारच्या दिवशी ना अशी मिसळ घरी पार्सल आणून खाण्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची मजा आहे. आमचं सगळं कुटुंब एकत्र बसतात. बघा, माझ्या चुलत्यांनी मस्त कसा डबल टेबल रस्सा वाढून घेतला. ही माझी लेक आणि तो माझा लेक दामू, तुम्ही त्याला ओळखतच असाल. आम्ही एकत्र बसून मिसळचा आस्वाद घेतला. मित्रांनो, आप्पाचा वडा खायला एकदा नारायणगावला यावंच लागतंय. या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे का, पहिल्यापासून आप्पांनी ठरवलेला क्वांटिटीत जो काही घाणा काढील तेवढा संपला की वडा संपलेला असतो. शनिवारच्या दिवशी तर हा वडा स्पेशल खायला मजा येते.